नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र police bharti 2024 बाबत एक सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला पण पोलीस भरतीसाठी फॉर्म भरायचा आहे आणि हा प्रश्न आहे मित्रांनो की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले आहेत आणि तुम्ही फॉर्म कुठे टाकायचा आहे, कुठे कमी मेरिट लागणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर भेटणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आज आपण आजच्या तारखेपर्यंत किती फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये आले आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यानुसार तुम्ही अनालिसिस करू शकता आणि तुम्ही जिथे कमी फॉर्म आले आहे किंवा जास्त फॉर्म आले आहेत त्याचं कम्पेअर करून व त्यामध्ये फरक बघून तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कुठे मेरिट कमी लागेल असं तुम्हाला वाटत असेल तिथे तुम्ही योग्य प्रकारे फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, इथं बघू शकता पोलीस भरती बाबत म्हणजेच पोलीस भरती फॉर्म भरण्या अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेत हे तुम्ही नक्की पाहून घ्यायचं आहे. तर आता सीपी मुंबई एकूण 1,80,000 एवढे फॉर्म आले आहेत. नवी मुंबईमध्ये 9,041. तर मित्रांनो, संपूर्ण आपण सविस्तर यामध्ये बघणार आहोत कोणत्या जिल्ह्याला किती फॉर्म आलेत आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये पण लगेच व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअपला पर्सनलमध्ये लगेच शेअर करून घ्या, कारण की त्यांना पण फॉर्म भरायला अडचण येणार नाही. तर इथे ठाणे पोलीस शहर 23,987, सीपी मीरा भाईंदर वसई विरार इथं 7,987 जागा भरल्या आहेत किंवा फॉर्म आलेले आहेत. SP Thane ग्रामीणसाठी 7,097 फॉर्म आतापर्यंत आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीससाठी 5,950 फॉर्म आलेले आहेत. SP Ratnagiri पोलीससाठी 7,547 एवढे फॉर्म आले आहेत. आता पुढे SP Raigad जिल्हा पोलीस याच्यासाठी 9,970 एवढे फॉर्म आले आहेत. मित्रांनो, या PDF ची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल तुम्हाला, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करून घेऊ शकता किंवा या चालू व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. CP Pimpri चिंचवडसाठी 9,680 जागा म्हणजेच 9,680 फॉर्म आले आहेत. पुणे ग्रामीणसाठी 19,741 फॉर्म आले आहेत. सातारा जिल्हा पोलीससाठी 8,841, तर सांगली जिल्ह्यासाठी 4,417, सोलापूर ग्रामीण पोलीससाठी 4,012 फॉर्म आले आहेत. सोलापूर ग्रामीण पोलीससाठी 4,012 फॉर्म आले आहेत. सोलापूर शहरसाठी 4,154 एवढे फॉर्म आले आहेत. 6,012 फॉर्म आतापर्यंत आले आहेत. SP Akola जिल्हा पोलीससाठी 9,012 फॉर्म भरले गेलेले आहेत. तर अमरावती ग्रामीण पोलीससाठी 7,123 फॉर्म आले आहेत. SP Yavatmal जिल्हा पोलीससाठी 4,979 फॉर्म आले आहेत. वाशिम जिल्हा पोलीससाठी 5,415 फॉर्म आले आहेत. तर नागपूर शहर CP साठी 7412 फॉर्म आले आहेत. SP Nagpur ग्रामीणसाठी 5187 फॉर्म आले आहेत. भंडारा जिल्हा पोलीससाठी 3898 फॉर्म आले आहेत. चंद्रपूर जिल्हा पोलीससाठी 3912 फॉर्म आले आहेत. वर्धा जिल्हा पोलीससाठी 3381 फॉर्म आले आहेत. गोंदिया जिल्ह्यासाठी पोलीससाठी 3496 फॉर्म आले आहेत. छत्रपती संभाजीनगर पोलीससाठी 5947 फॉर्म आले आहेत. SP Chhatrapati संभाजीनगरसाठी 4978 फॉर्म आले आहेत. नांदेड जिल्हा पोलीससाठी 4987 फॉर्म आले आहेत. धाराशिव जिल्हा पोलीससाठी 4874 फॉर्म आले आहेत. बीड जिल्हा पोलीससाठी 3912 फॉर्म आले आहेत. आता इथे खाली जालना जिल्ह्यासाठी पोलीस 3521 फॉर्म आले आहेत. परभणी जिल्हा पोलीससाठी 3031 फॉर्म आले आहेत. लातूर जिल्हा पोलीससाठी 2964 फॉर्म आले आहेत. तर SRP गट ए व गट 1 पुणे यासाठी 8000 फॉर्म भरले गेले आहेत. नागपूर गट 4 मध्ये 14,000 फॉर्म भरले गेले आहेत. गट 10 मध्ये 8000 फॉर्म, 12 मध्ये 11,000 फॉर्म, 2 मध्ये 13,000 फॉर्म, गट 3 मध्ये 14,000 फॉर्म आले आहेत. आता ठाणे ग्रामीण ड्रायव्हिंग पोलीससाठी 3140 फॉर्म आले आहेत. पुणे ग्रामीण पोलीस ड्रायव्हरसाठी 3158 फॉर्म आले आहेत. पुणे शहर पोलीस ड्रायव्हरसाठी 6000 फॉर्म आले आहेत. मुंबई ड्रायव्हरसाठी 50,000 फॉर्म आले आहेत. कोल्हापूर ड्रायव्हरसाठी 2500 फॉर्म आले आहेत. लातूर ड्रायव्हरसाठी पण 2500 फॉर्म आले आहेत. CP Pune railway ड्रायव्हरसाठी 784 फॉर्म आले आहेत. CP Thane railway ड्रायव्हरसाठी 689 फॉर्म आले आहेत. सातारा ड्रायव्हरसाठी 1380 फॉर्म आले आहेत. मुंबई रेल्वेसाठी 890 फॉर्म आले. धाराशिव ड्रायव्हरसाठी 1254 फॉर्म आले आहेत. बीड ड्रायव्हरसाठी 1124 फॉर्म आले. जालना ड्रायव्हरसाठी 1074 फॉर्म आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या तारखेपर्यंत अशा प्रकारे काही फॉर्म भरले गेलेले आहेत. तर एकूण तुम्ही फॉर्मची लिस्ट बघू शकतात. यामध्ये मित्रांनो तुम्ही चेक करा, अनालिसिस करा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या एलिजिबिलिटीनुसार व तुम्हाला जिथे वाटतं तिथे फॉर्म टाकू शकतात. मित्रांनो, ही आजची अपडेट होती. ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, त्यांना पण ही अपडेट कळून द्या. आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला लगेच फॉलो करू शकता. आणि आणखी पण अपडेट आपल्या टेलिग्रामवरती येत राहतात, त्याच्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जॉईन होऊ शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.